की काही लोकांनी व्यक्तिगत हल्ले सुरू केले, संघटना तोडफोड करण्याची भूमिका घेतली, याचा उल्लेख या ठिकाणी सचिन अहिरेंनी केला. पक्ष फोडणे तुम्ही कदाचित वाचलं असेल, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका ठिकाणी भाषण केलं की दोन पक्ष फोडून मी आज या ठिकाणी आलो. तुम्ही ऐका, काय कर्तृत्व, काय काम केलं पक्ष फोडण्याच्यासाठी, कुणाचं घर फोडण्याच्यासाठी, कुणाचं संघटना फोडण्याच्यासाठी.
आता टरबूज फोडणार आहे, टरबूज फोडणार आता.
म्हणजे खऱ्या अर्थानं माणूस जोडण्याचं काम करतो, ऐक्याचं काम करतो आणि त्याच्याबद्दलचा आदर सांगत असतो. पण हे सांगतात मी फोडला, एक नाही दोन पक्ष फोडले, पण त्यांना हे माहीत नाही पक्ष फुटला असेल, तात्पुरते काही लोक गेले असतील, काही लोक स्वार्थाला बळी पडत असतील, पण जे फोडले.